जा म्हणतात.
कोणतं चिराय हॉस्पिटल?
अकोला.
हा.
अकोल्याला आहे मी, कनेरगावचा आहे, नितीन होडगे.
हा.
हा, तर ते माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला.
हा.
तर ते हे करा म्हणतात, पहिले बिल भरा म्हणतात.
कोण आहे? द्या त्याला फोन.
संतोष बांगर आहे.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना.
आमदार बांगर बोलतो. कोण बोलताय?
बोला ना सर, शिंदे आहे बोलतो.
कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं?
चिराई चिराई असलं.
अरे चिराय हॉस्पिटल आहे, पण मग अशा पद्धती या पद्धतीने करता का? आता लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट?
व्हेंटिलेटर घ्यायचं नाही पण यांना सांगितलं व्हेंटिलेटर घ्यायचं यांना पैसे
मग तो बोंबलायला घ्यायले का? पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता.
पैशासाठी सांगितलंच नाही यांना काही.
पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल, तुमच्या ध्यानात ठेवा.
त्यांना पैशासाठी बोललोच नाही मी काही आतापर्यंत.
काय पैसे जरी बोललो नाही म्हणता त्याला म्हणाले की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो, तुला व्हेंटिलेटरवर घेतो.
ते पहिल्यांदा सांगितलं त्यांच्याकडे हेच चालू आता.
डॉक्टर आहेत का तुम्ही? खाटीक आहेत? हा,
कारण यांचं बाळाचं वजन जास्त पडतं, सोबत होतं बसलेले.
नाही, डॉक्टर आहेत का खाटीक आहेत तुम्ही?
ते बोलतो आम्ही बाईक नातेवाईकांना यांच्यासोबत.
त्या पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या. काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील, ध्यानात ठेवा.
ते व्हेंटिलेटर घ्या सांगतो यांना, बोलतो माझ्या एकदा.
हा, ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला. ते लेकरू त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैशा पायी फक्त तुम्ही त्याला व्हेंटिलेटरवर घेत ना.
यांना पैशासाठी काय बोललोच नाही सर. आम्ही वाशिमहून आता आले ते हे करून यांना पैशासाठी काय बोलणं झालंच नाही.
अहो आता मला ते घंट्यापासून फोन करायलेत ना.
नाही, नातेवाईक पहिल्यांदाच मागलं, नातेवाईक पहिल्यांदा आता भेटासाठी आले ते आतापर्यंत.
हा, बोला त्यांना.
सर, मी इथं ती दादा तीन दिवसापासून भरती आहे म्हणलं मी.
अच्छा,
हा, मुलगी ते आता आज सिरियस झाली जास्त.
ते सांगितलं त्या डॉक्टरला आता. त्याला फक्त पेशंट घेऊ जाऊ नको व्हेंटिलेटरवर, सांगू त्यांना काय राहते ते.
हो. हॅलो.
हॅलो,
हा दादा.
काय झालं? घेतलं व्हेंटिलेटरवर?
हो, घ्यायले तर प्रोसेस चालू आहे त्याची.
हा, चालतंय, ठीक आहे.
हो.
काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा.
हो हो.
बरं, ठीक.